सर, तुम्ही जो हा डोक्याला खुराक दिला होता ना, हा खूपच स्ट्रॉंग होता. तुम्हीच सांगा, याचं उत्तर नेमकं काय?
बघा विद्यार्थी मित्रांनो, या विद्यार्थ्याला पडलेला प्रश्न की सर तुम्ही जे डोक्याला खुराक मालिका देतात त्यामध्ये हा त्रिकोणाचा प्रश्न होता, याला सोडवायचं कसं, एकूण त्रिकोण काढायचे कसे, समजून घ्या. आता इथे हा जो त्रिकोणाचा घटक आहे, हा जो मी येल्लो पेननं दाखवतोय, पहिले त्याच्यात एकदा त्रिकोण मोजूया किती, एक त्रिकोण, दोन, तीन, चार, त्यानंतर हा एक काटकोन त्रिकोण पाच, त्याच्या विरुद्ध एक सहा, सहा, इकडं एक सात आणि हा एक किती आठ. म्हणजे एका याच्यात किती त्रिकोण आठ, परत याच्यात आठ, परत याच्यात आठ, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस. आणि हो, हे जे जोड आहेत ना, हा जो जॉईंट आहे बघा, जॉईंट, या जॉईंटमुळे दोन त्रिकोण आहेत, हा एक मोठा आणि हा एक उलटा, म्हणजे इथं दोन त्रिकोण आणि या जॉईंटमुळं इथं दोन त्रिकोण, म्हणजे आठ त्रिक किती चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस, सव्वीस आणि दोन किती अठ्ठावीस, म्हणजे या आकृतीमध्ये एकूण अठ्ठावीस त्रिकोण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, स्वप्न असेल वर्दी तर आजच घ्यायच्यात गर्दीतून वर्दी बॅचेस. या बॅचची जी लिंक आहे ना ती कुठे आहे माहिती आहे, स्टोरी बायो हायलाइटला जायचंय, ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं, सर्व बॅचेस बघायच्यात, कुठेही पळायचं नाही. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर विचारायचेत आणि हो, चॅनलला फॉलो करायचं, शेअर करायचं. खूप खूप धन्यवाद.